नमस्कार. इंदूने करिश्माला उल्लू बनवलेलं असतं. इंदूने करिश्माजवळ खोटं बोलून तिला गोपाळच्या इथे नेलेलं असतं. त्यावेळेला करिश्मा गोपाळच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. ती गोपाळला म्हणत असते, गोपाळ मला फक्त तुझ्याकडूनच खात्री आहे की तूच मला एकटा बरं करू शकतोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत. तू मला काहीही सांग, मी नक्कीच नक्कीच प्रयत्न करेन. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ बघ, लवकरात लवकर करिश्माताईला बरं कर आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदे तू नको काळजी करूस, मी हिला अगदी बरं करतो, तुला काळजी करायची गरज नाही. इकडे मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलत असतात, व्यंकट भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी माझ्या पोराचं मला लग्न करायचं आहे आणि मी त्याचं लग्न केल्याशिवाय गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का वहिनी, तुम्ही तुमच्या मुलाचं लग्न करताय ही चांगलीच गोष्ट आहे. मी कुठे तुम्हाला काय बोललो, तुम्हाला लग्न करायचं आहे तुम्ही करा. तेव्हा लगेच शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, अहो असं काय बोलताय, घरातल्या मोठ्या मुलाचं लग्न झाल्याशिवाय धाकट्या मुलाचं लग्न करायचं तरी कसं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, शकुंतले असं काही नाही, गोपाळचं लग्न व्हायचं आहे तेव्हा होईल आणि तसंही तो या घरात येतच नाही, त्यामुळे त्या गोष्टीची काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या वहिनी, तुम्हाला जो डिसिजन घ्यायचा आहे तो घ्या, माझी काहीही हरकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगायचं तर व्यंकू महाराज, गोपाळचं लग्न झालं असतं तर मलासुद्धा आवडलंच असतं, पण काही झालं तरीसुद्धा गोपाळ लग्नाला तयार होईल असं मला वाटतच नाही. म्हणूनच म्हटलं की काही झालं तरी मला अधोक्षजचं लग्न केलंच पाहिजे आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतलाय. लवकरात लवकर मला हा निर्णय घेऊ देत, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू देत. खरं सांगायचं तर काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी जर का क्लिअर झाल्या तर बरं होईल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, खरं सांगू का, तुम्ही असा विचारच का करता तेच मला कळत नाही.
मुळात मला या गोष्टीच पटत नाहीत. सगळं काही ठीक झालंच पाहिजे, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मी स्वतः माझ्या अधोक्षजसाठी मुलगी बघणार. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पण तुमच्या मुलाचं नक्की कोणावरती प्रेम आहे त्याचा निर्णय काय याचा विचार करा, बाकी माझी काहीच हरकत नाही. तेव्हा व्यंकू महाराजला मोठ्या बाई म्हणतात, माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर अजिबात जाणार नाही, तो माझ्याच पसंतीच्या मुलीशी लग्न करणार. तेवढ्यात पाठीकडून मोठ्यानी गोपाळ अधोक्षज म्हणतो, आई माझं एका मुलीवरती प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय तुझं एका मुलीवरती प्रेम आहे? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, हो माझं एका मुलीवरती प्रेम आहे आणि कायम माझं एका मुलीवरती प्रेम राहणार आणि आई प्लीज प्लीज मला तिच्याशीच लग्न करायचं आहे. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे कोण आहे ती मुलगी, मला सांगशील का? अधोक्षज अरे मला जर का तू सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई माझं इंदूवरती प्रेम आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग येतो आणि मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, अधोक्षज जी भासडून तुझ्या हातात देईन. अरे काय बोलतोयस कळतंय का तुला? अरे जरा विचार कर तू, तू काय बोलतोयस या गोष्टीचा. खरंच मला तुझी ही गोष्ट पटतच नाही. तू मुळात असा विचार कसा काय करू शकतोस तेच कळत नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, बस झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. अधोक्षज एक गोष्ट कायम लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू मला जर का एखादी गोष्ट सांगितली असतीस तर नक्कीच आपण सर्व काही केलं असतं, पण ही गोष्ट जी तू मागतोयस ना ती गोष्ट मी तुला कधीच देऊ शकत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, आई मला इंदूच पाहिजे आणि मी इंदूशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करणार नाही. आई प्लीज तुला समजतंय ना मी काय बोलतोय ते? आई मी इंदूशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार नाही करणार.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस कर, मला तर तुझ्याशी या गोष्टीबाबत बोलायचंच नाही, कारण मला तुझ्याशी ही गोष्ट बोलायची इच्छाच राहिली नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला एकदाच सांगतोय, लवकरात लवकर स्वतःला सावर, कारण काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही आणि मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायचं नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता तर मला बोलायची इच्छाच राहिली नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर इंदूपासून लांब व्हायचं. तेव्हा अधोक्षज बोलतो, मी मरेपर्यंत इंदूचाच विचार करणार आणि इंदूशीच लग्न करणार. आई, तू कितीही मला नाही बोललीस तरीसुद्धा मी इंदूशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करू शकत नाही. हे बोलणं ऐकून मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी शांत व्हा, उगाच उगाच नको ते बोलू नका, आधी त्याच्या मनस्थितीचा विचार करा वहिनी, वहिनी प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी, काही झालं तरीसुद्धा मी तुमची ही गोष्ट अजिबात मान्य करणार नाही. तुम्हाला जरी वाटत असेल तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, इंदू आणि अधोक्षजचं कधीच लग्न होणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाई अधोक्षजला म्हणतात, अधोक्षज मला तू खूप नाराज केलंस. खरं सांगायचं तर आज तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागलायस ना ती पद्धत चुकीची आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचा होकार अधोक्षज मिळवू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.